मकरसंक्रांत मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025, शके 1946 मंगळवार, पौष प्रतिपदा 14 जानेवारी रोजी सकाळी 8:55 वाजता सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांत बालवकरणावर असून वाघ वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे व पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच खीर भक्षण करीत आहे. सर्प जातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून दक्षिणेकडे पाहत आहे. वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांती ज्या दिशेकडून येत आहे त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होते. ज्या दिशेकडे जाते त्या दिशेकडील लोकांना दुःख व क्लेश होते. संक्रांती काळात स्नान, दान, धर्म, नामस्मरण असे पुण्यकृत्य केले असता फल 10 पटीने शतपटीने मिळते. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नये. संक्रांती पर्वकाळात स्त्रियांनी करावयाची दाने. देशकाल कथन करून पर्वकाळामध्ये करायची दाने. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीचा पर्वकाळ 14 जानेवारी मंगळवारी सकाळी 8:55 पासून ते दुपारी 4:55 पर्यंत आहे. या दिवशी तिळीचे उटणे अंगास लावणे, तीळ मिश्रित उदकाने स्नान करणे, तिळाचा होम करणे, तीळ अर्पण करणे, तिल भक्षण करणे आणि तिलाचे दान करणे असे सर्व केले असता सर्व पापांचा नाश होतो. या दिवसाचे कर्तव्य आणि कामे कोणती आहेत? सकाळी तिलमिश्रित उदकाने स्नान करावे. तिळेचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिल अर्पण, तिल भक्षण व तिलदान असे 6 प्रकारचे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोलल्याशिवाय आपले मकर संक्रांतीचा सण वाटत नाही. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खिचडी खातात. तसेच बाजरीच्या भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलणे, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात होतो. तीळ वापरण्याला दुसरा अर्थ स्निग्धता आहे. स्निग्धता म्हणजे स्नेह आणि मैत्री. या स्नेहाचे गुळाचे मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी व त्यातला हेतू हा त्यातला हेतू. तेव्हा या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वाढवायचा, स्नेहसंबंध जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे हा कार्यक्रमच असतो. नवविवाहित वधूंचे हळदीकुंकू विवाहानंतरचा प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे कौतुक केले जाते. लहान मुलांनाही संक्रांतीच्या निमित्त काळ्या रंगाचे कपडे घालणे व त्यांना हलव्याचे दागिने घालण्याची अशी पद्धत दिसून येते. चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर ओततात. अलीकडे यामध्ये गोळे आणि बिस्किटे घालण्याचीही हौसही दिसते. यालाच बोरनान म्हणतात.
तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांच्या आवडीचे चॉकलेटही घालतात. याला बोरन्हाण अथवा लूट असे म्हणतात. बालकाच्या वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. संक्रांतीला पतंग उडवण्याची पारंपरिक पद्धत आहे. प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळी पद्धत दिसून येते. मकर संक्रांत ही इंग्लिश कॅलेंडरनुसार जानेवारी महिन्यात व मराठी कॅलेंडरनुसार पौष महिन्यात येते. इंग्रजी वर्षातला हा पहिलाच सण. याआधी येते भोगी. भोगी येते 1 जानेवारी 2025 सोमवारी पौष पौर्णिमा ह्या दिवशी भोगी हा सण असतो. या दिवशी देवांची पूजा करून भोगीची भाजी, मिश्र भाजी खाल्ली जाते. ज्वारीची अथवा बाजरीची भाकरी तिळी लावून भाकरी खाण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी तिळीची चटणी करून खातात. भोगी अजून मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाच्या भोगीला मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते. हा भोगीचा सण उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसेच घराभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळी काढतात. सर्वजण अभंग स्नान करून कपडे परिधान करतात. या दिवशी महिला डोक्यावरून केसावरून पाणी घेऊन, तिळीचं पाणी घेऊन आंघोळ करतात. महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात. दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचाच असतो. तीळ लावलेल्या भाकरी, लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी असा लज्जतदार हा खास बेत असतो. प्रथम या पदार्थांचा देवाला नैवेद्य म्हणून दाखवतात व नंतर सर्वजण जेवायला बसतात. पूजा साहित्य. पूजेसाठी 5 बोळकी सुगड लागते. 2 पणत्या, नवा पांढरा दोरा, हळद कुंकू, नवा कापड, तीळ, गूळ, ऊस, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटर, हरभरे दाणे, बोर व तामण या अथवा स्टीलचा ताट, दिवा व अगरबत्ती. हे आहे सुगडीचं पूजन. सुगड पूजा करण्याआधी हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. 5 बोळक्यांना दोरा बांधावा, त्यांना हळद कुंकू लावावे. त्यामध्ये ऊसाचे काप, तीळ, गूळ, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटर, हरभरे दाणे, बोरे घालावे. त्यावरती एक पणती ठेवावी. हे सर्व एका ताटामध्ये, स्टीलच्या ताटात ठेवावे. वरतून एक नवीन कापड झाकून ठेवावे. समोर निरंजन उदबत्ती लावावी. याचा अर्थ माझ्या संसारात धनधान्य, कपडा लत्ता कशाची कमतरता पडू नये, माझा संसार सुखी राहावा व कोणाचीही वाईट नजर लागू नये असा असतो. मकर संक्रांतीला तिळाला फार महत्त्व आहे. या दिवशी महाराष्ट्रात तिळगुळ वापरून पदार्थ बनवण्याची प्रथा आहे. तिळाची चटणी, तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळगुळाची पोळी ह्याचे नैवेद्य बनवतात. घरासमोर सडा घालून रांगोळी काढली जाते. मकर संक्रांतीला नवीन लग्न झालेल्या मुलींना माहेरकडून काळी चंद्रकळा, हळद कुंकूची कोयरी अथवा करंडा देऊन तिळगुळ वापरून दागिने बनवून तिला परिधान करायला देतात. जावई बापूंना चांदीची वाटी तिळगुळ घालून द्यायची प्रथा महाराष्ट्रात आहे. संध्याकाळी महिलांना सुवासिनींना घरी हळद कुंकवाला बोलावून त्यांना हळद कुंकू अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची वस्तू किंवा फळ म्हणून वाणमध्ये दिले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, लोभ, भांडण विसरून एकमेकांशी गोड बोलायचे व आपल्या स्नेह संबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायम करायची असते. म्हणूनच हा दिवस ह्या दिवशी म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तसेच एकमेकांना योग्य अशी चांगली दिशा दाखवायची असते. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करण्याची महाराष्ट्रात पद्धत आहे. या दिवशी लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून, मलमलचे कपडे घालून संध्याकाळी लहान मुलांना घरी बोलावून हे त्यांच्या डोक्यावरून उधळले जातात. तेव्हा एका भांड्यामध्ये चुरमुरे, तीळ, गूळ, साखरफुटाणे, बोरे, चॉकलेट मिक्स करून आपल्या बाळाच्या डोक्यावरून त्याचा अभिषेक करतात आणि हा लहान मुलांचा सोहळा अगदी नेत्रदीपक असतो. बाकी आलेले मुलं ते त्यांच्या त्यांच्या आवडीने चॉकलेट आणि मुरमुरे गोळा करत असतात. सर्व लहान मुले गुणगोविंदाने हा सणामध्ये भाग घेतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. त्या दिवशी कोणतेही शुभ कामे, चांगली कामे करू नये. किंक्रांत ही 15 तारखेला आहे. 15 जानेवारी 2025 रोजी बुधवारी पौष कृष्ण 2ला किंक्रांत म्हणजेच करिदिना असतो. या दिवशी चांगले कोणतेही काम करत नाही. या दिवशी अजून संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुराचा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याला ठार मारले होते आणि त्याच्या जाच्यातून प्रजेला मुक्त केले होते. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी हे स्त्रिया हळद कुंकूचे समारंभ का साजरा करतात. यंदा 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. बरेच लोक म्हणतात की मकर संक्रांत ही वाईट असते, परंतु मकर संक्रांत ही वाईट नसते. हा शब्द प्रचार तसा प्रयोगात आणला आहे की एखादी गोष्ट वाईट घडली की त्यावर म्हणतात की संक्रांती आली, पण मकर संक्रांती ही वाईट नसते, ती शुभ असते. मकर संक्रांतीला हळदी कुंकू करण्याचा सण असतो. हळदी कुंकू ही रथसप्तमीपर्यंत सुद्धा करता येते. मकर संक्रांतीच्या दिवशी काही दानाला महत्त्व आहे. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणात हा श्लोक आहे, संक्रांतो याती असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी माणसाने जी वस्तू दान केलेली आहे ती सूर्यदेव त्यांना त्याच त्या वस्तू प्रत्येकाला त्याच्या 1000 पटीने देतो. मकर संक्रांतीचे पौराणिक महत्त्व खूप आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा नदीचे आगमन झाले पृथ्वीवर झाले होते असे आख्यायिका आहे. महाभारतामध्ये भीष्म पितामहा यांनी उत्तरायण सुरू झाल्यावरच आपल्या देहाचा स्वेच्छेने त्याग केला आहे. दक्षिणायनमध्ये जर आपल्या देहाचा त्याग केला तर आपल्याला गती मिळणार नाही अशी भीष्मांची आस्था होती. त्यामुळेच त्यांनी उत्तरायण हा काळ निवडला होता. उत्तरायणाचे 6 महिने हे शुभ असतात असे भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी देखील म्हटलेले आहे. आपण सर्व एकमेकातील वैर व भांडण विसरून तिळगुळ देऊन आनंदाने हा सण साजरा करू. त्यामुळेच तुम्हालाही म्हणते, तिळगुळ घ्या आणि गोड.